पाचगणी येथील व्यायाम मंडळाच्या स्पर्धांना जुनी परंपरा असून महाराष्ट्राच्या तांबड्या मातीत अस्सल मैदानी खेळ म्हणजे कबड्डी. या स्पर्धा जतन करण्याचे काम मंडळाचे कार्यकर्ते करीत असून या स्पर्धा आणखीन दर्जेदार व्हाव्यात यासाठी पाचगणीमध्ये इनडोअर स्टेडियमसाठी 10 ते 12 कोटी मंजूर करणार असून हे काम लवकरच सुरू होईल असा विश्वास जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांनी व्यक्त केला. पाचगणी येथील कैलासवासी भाऊसाहेब भिलारे स्टेडियमवर व्यायाम मंडळाच्या वतीने 6 दिवस चाललेल्या जिल्हा आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी आमदार पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, पाचगणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, मंडळाचे उपाध्यक्ष नानासाहेब कासुर्डे, विठ्ठल शेठ गोळे, माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, माजी जावळी बँक अध्यक्ष विक्रम भिलारे, माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, माजी उपनगराध्यक्ष नारायण बिरामणे, बाजार समिती संचालक गुलाब गोळे, राजेंद्र भिलारे, प्रवीण भिलारे, जावळी बँक अध्यक्ष विक्रम भिलारे, ग्रॅबियन फर्नांडिस, अजित कासुर्डे, नितीनदादा भिलारे, आदित्य गोळे, अजित कळंबे, मिलिंद शिंदे, अंकुश मालुसरे, किसन कासुर्डे, यशवंत पार्टे, शशिकांत भिलारे, संतोष गोळे व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
यांनी आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आणि आता या स्पर्धांचा अंतिम क्षण किंबहुना बक्षीस समारंभाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित या मंडळाचे उपाध्यक्ष व पाचगणी नगरीचे माजी नगराध्यक्ष नानासाहेब कासुर्डे सर, या मंडळाचे एक प्रमुख जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजू शेठ राजपुरे, या मंडळाचे दुसरे एक प्रमुख या नगरीचे माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, माजी उपनगराध्यक्ष.